तर Agro India Guruतून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, दरवेळेस आपण लाईव्हमध्ये भेटत असतो, लाईव्हमध्ये वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण बघत असतो. आता लवकरच जे खरीप हंगामातील पेरण्या आहेत किंवा खरीप हंगामामध्ये आपण जे पिकं घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, तर त्याची निवड बरेच शेतकरी करताय की क्षेत्र जर आपल्याकडे दहा एकर असेल तर आपण किती एकरमध्ये कोणतं पीक घ्यावं जेणेकरून ते आपल्याला परवडेल. तर त्या परवडणाऱ्या हिशोबानेच आपण त्या पिकांची निवड करत असतो मित्रांनो. कारण तर आताच आपण आपला निर्णय आपण योग्य जर घेतला तर आपल्याला त्या पिकापासून योग्य तो नफा मिळू शकतो. योग्य ते पीक आपण निवडून त्या पिकापासून उत्पादन चांगलं मिळू शकतो आणि ते निघालेल्या उत्पादनाला भाव जर चांगले असेल तर आपल्याला नक्की निश्चित चांगलं उत्पा चांगले नफा हा होऊ शकतो. तर त्यामुळे नेमकी कोणतं पीक निवडावं, महाराष्ट्रामध्ये मुख्य पिकांची जर यादी बघितली तर कापूस आहे, सोयाबीन आहे, मूग, उडीद, तूर आहे किंवा इतर ऊसावाला क्षेत्र आहे तर तिथं ऑलरेडी ऊस असतो. तर असे वेगवेगळे पिकं जे आहे आपल्याकडं घेतल्या जातात, भाजीपालाही मोठ्या प्रमाणात घेतला जातो. परंतु जे मुख्य पिकं आहेत यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद, तूर आणि कापूस. आपण या विषयावरती सविस्तरपणे काही गोष्टी क्लिअर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला हे लक्षात येईल की तुमच्याकडे जर दहा एकर क्षेत्र आहे तर किती क्षेत्रावरती कोणतं पीक आपण घ्यावं. आपल्याला तूर घेतली तर परवडेल का, मूग उडीद घेतलं तर परवडेल का, सोयाबीन किती घ्यावं, सोयाबीन घेतलं तर किती परवडेल, कसं राहील, कापूस किती लागवड करावा, जेणेकरून पुढच्या भविष्यामध्ये त्याला भाव काय राहू शकतो आणि भावानुसार आपण त्या पिकांची निवड किती करू शकतो. कारण मागच्या वर्षी कापूस खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आता कापूस लागणाऱ्या क्षेत्रात कापूस लावला, सोयाबीन लावणाऱ्या क्षेत्रामध्ये सोयाबीन मोठ्या क्षेत्रात लागलं. परंतु मित्रांनो, उत्पादन येऊन सुद्धा त्या उत्पादनाला योग्य तो भाव न मिळाल्यामुळे जितका अपेक्षित शेतीतला खर्च जास्त झाला आणि येणारा जो नफा होता किंवा येणारं जे उत्पादन होतं ते कमी आलं, त्यामुळे ते आपल्याला परवडलं नाही. तर मित्रांनो, नेमकी आपण कोणत्या पिकाची निवड करावी ते आपण या विषयावर बघणार आहोत. बियाणे खूप महाग झाले मागच्या वर्षी बियाणे. ओके, आपण प्रश्न पण घेऊया, जे जे प्रश्न येत आहे. तर सुरुवातीला आपला जो एक विषय आहे तो मांडणार आहोत की कोणतं पीक घेतलं तर आपल्याला परवडेल. कारण हे बघा, काय रेट काय मिळतात, जे पीक आपण घेणार आहोत त्याला एकंदरीत भाव काय मिळतील त्यानुसार आपण त्या पिकाची निवड करायची. त्याला कालावधी किती लागतो यानुसार सुद्धा आपल्याला पिकाची निवड करायची. जर आपण कालावधीचा विचार करून सुद्धा पिकाची निवड केली तर आपलं दुसरं पीक सुद्धा निघू शकतं. आणि एका वर्षामध्ये जर दोन पिकं निघाले तर दोन पैकी एका पिकाला जरी चांगला भाव मिळाला तरी आपलं अपेक्षित उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं आणि त्याला लागणारा खर्च सुद्धा किती येतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर सर्वात प्रथम आपण विदर्भ किंवा मराठवाडा या भागामध्ये मुख्य जे पिकं घेतात यामध्ये मुख्य पीकमध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, मूग उडीद तूर आहे, तर यामध्ये आपण कोणतं पीक घेऊ शकतो? मागच्या वर्षीचा जर आढावा काढला शेतकरी मित्रांनो तर सोयाबीनला भाव जे आहे साडेचार ते पाच हजाराच्या दरम्यान, चार हजार, साडेचार हजार, पाच हजार या दरम्यान मिळाले. त्यामुळे ते शेतकऱ्यांना जो खर्च होता तो खर्च सुद्धा पेलावला नाही, तो सुद्धा उत्पादन मिळालं नाही. मग यावर्षी कोणत्या बेसवर आपल्याला भाव मिळू शकतात? कारण निवडणुका तर यावर्षी संपल्यात. निवडणुका ज्या काळात राहतात, ज्या वर्षात राहतात त्या वर्षात भाव चांगले मिळतात ही अपेक्षा सर्वांना असते. परंतु आता पुढच्या वर्षीच्या कालावधीत आता लोकसभा आटोपलेली आहे, लोकसभेचा निकाल लवकरच दोन दिवसांनी लागेल, त्यामुळे आपण त्यांच्याकडून ही अपेक्षा करू शकत नाही. विधानसभा सुद्धा दिवाळीच्या दरम्यान आहेत, विधानसभा सुद्धा आपले पिकं आपल्या हातात येतात तोपर्यंत संपून जातात. म्हणजे त्या भावाचं आपलं काय होणार, म्हणजे मागच्या वर्षी सारखं परत टांगणीवर राहू का? त्यामुळे आपण सोयाबीनच्या पूर्णपणे पिकाच्या भरोश्यावर राहायचं का? तर मित्रांनो नाही. सोयाबीनला जर हेच भाव राहिले तर सोयाबीन आपल्याला परवडणार नाही. त्यानंतर मुख्य पीक हे पीक येतं कापूस. तर कापसाची कंडिशन काय? कापसाचं उत्पादन जर गेल्या दोन वर्षापासून, कारण मागच्या वर्षी पाऊस कमी होता, ठीक आहे, उत्पादन कमी आलं. दोन वर्षापूर्वी पाऊस मोठ्या प्रमाणात पडला, त्यामध्ये सुद्धा उत्पादन घट झाली. सरासरी जर इन ॲव्हरेज आता कापसाचं उत्पादन जर बघितलं शेतकरी मित्रांनो, पाच ते सहा क्विंटल परा सरासरी उत्पादन आहे. काही काही ठिकाणी तर तीन चार क्विंटलच्या वर उत्पादन नाहीये. आणि भाव काय मिळतो? सात ते आठ हजार. सात ते आठ हजाराच्या भावाने जर विचार केला मित्रांनो आणि चार ते पाच क्विंटल जर मिळालं तर पस्तीस ते चाळीस हजाराचं उत्पादन आणि त्याला येणारा खर्च पंचवीस ते तीस हजार रुपये. जर पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च आणि चाळीस हजार रुपये जर उत्पादन असेल, दहा हजार रुपये जर उत्पादन मिळत असेल तर त्या शेतकऱ्यांनी वर्षभरामध्ये खायचं काय आणि बाकीच्या मुलांचं शिक्षणाचं असेल किंवा इतर कामं करायची काय, हा मोठा प्रश्न. त्यामुळे हे जे दोन मुख्य पिकं आपल्याकडे घेतल्या जातात, सोयाबीन आणि कापूस, तुम्ही घेऊ नका बिलकुल, त्याच्यात चेंज करा हे म्हणणार नाही, परंतु याला पर्याय तुम्हाला शोधावा लागेल की आपण कोणते पिकं घेऊ शकतो जेणेकरून आपला जो रुटीन व्यवहार आहे, आपला जो रुटीन खर्च आहे तो निघून आपल्याला कुठेतरी शेती ही परवडेल. कारण बरेच शेतकरी कुटुंब हा पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे, शेती व्यतिरिक्त इतर व्यवसाय किंवा नोकरी त्यांच्या घरात नाहीये. तर त्यावेळेस त्यांची परिस्थिती काय वाईट होते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. किती शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते ही सुद्धा महाराष्ट्रानं बघितले, तर त्याकडे कोणी लक्ष देत नाही. तर मित्रांनो आपल्याला स्वतःलाच यामधून मार्ग काढणं हे फार आवश्यक आहे. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ देतो की पिकांची निवड. तर सर्वात प्रथम आपण सोयाबीन ज्यावेळेस घेतो तर सोयाबीनला एक जर बघाल तर सोया मूग उडीद आणि सोयाबीन याचा आपण कंपॅरिझन एक करू, म्हणजे तुम्हाला तुमची निवड किती करायची, तुम्ही मूग उडीद निवडू शकता का? कारण मूग उडीद किंवा सोयाबीन जर घेतलं त्यामध्ये आंतरपीक आपण तूर सुद्धा घेऊ शकतो. तुम्ही सोयाबीनमध्ये सुद्धा आंतरपीक तूर लागवड करू शकता किंवा मूग उडीद जरी घेतलं तरी त्यामध्ये सुद्धा आपण तूर जी आहे त्या त्याचा आंतरपीक म्हणून लागवड करू शकतो. जर आपण मूग उडदाचा विचार केला तर मूग उडीद हे साधारण सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये आपल्याला उत्पादन देतं, म्हणजे एक अडीच महिन्यामध्ये तुम्हाला तुमचं उत्पादन घरामध्ये आलेलं राहील. आणि याला खास करून जास्त पाऊस झाला तरी काही परिणाम मूग उडदावर होत नाही, कमी पाऊस झाला तरी एखादं पाणी जर तुमच्याकडे देण्यासारखं असेल तुषार सिंचननी, त्याने सुद्धा तुमचं उत्पादन शंभर टक्के गॅरंटेड येतं. हेच जर कम्पॅरिझनली आपण सोयाबीनमध्ये बघितलं शेतकरी मित्रांनो तर सोयाबीनला सरासरी आता वेगवेगळ्या जातीनुसार किंवा यानुसार गेलं तर शंभर एकशे दहा दिवसापासून ते एकशे पंचवीस दिवसापर्यंतचा जो कालावधी आहे तो लागतो, म्हणजे तुमचं एक ते दीड महिना मूग उडदापेक्षा जास्त लागतात. परत अतिप्रमाणामध्ये जर पाऊस झाला, जास्त प्रमाणात पाऊस झाला तर आपण बघितलेलं की सोयाबीनचं शून्य सुद्धा म्हणजे काहीच उत्पादन शेतकऱ्याला मिळत नाही जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आणि पावसाने जर उघड उघड दिली, जर तुमचं फ्लोरा कंडिशनमध्ये पीक आहे आणि नेमकी शेंगा लागतात त्यावेळेस पावसाने जर दडी मारली, पाऊस आलाच नाही किंवा अति प्रमाणात आला तरी सुद्धा सोयाबीनमध्ये मोठं नुकसान होतं, सोयाबीनमध्ये अपेक्षित उत्पादन शेतकऱ्याला मिळत नाही. त्यामुळे सोयाबीनमध्ये धोका हा सुद्धा आहे. एक तर दिवस सुद्धा जास्त लागतात, उत्पादन <coughs> सॉरी उत्पादन सुद्धा गॅरंटेड येत नाही. त्यामुळे सोयाबीनमध्ये मोठी रिस्क आहे. सोयाबीनला जास्त तूर मूग उडीदमध्ये लवकर येत असल्यामुळे तुम्ही लगेच दुसरं पीक निवडू शकता, दुसरं पिकाचं उत्पादन घेऊ नका, कारण पावसाळा हा लांबलेला आहे. पावसाळा नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत सुद्धा पडतो, त्यामुळे तुमची तुम्ही दुबार जे दुसरं पीक आहे त्याची सुद्धा निवड करू शकता. तर हा झाला पहिला फायदा, हा तुम्हाला मी सांगतोय मित्रांनो, तुम्ही परत एकदा त्यावर अभ्यास करा. नंबर दोनचा की सरासरी उत्पादन मूग उडदामध्ये किती येतं आणि सोयाबीनमध्ये. मूग उडदाचा विचार केला उत्पादनामध्ये तर मूग उडदामध्ये जे उत्पादन आहे ते सात ते आठ क्विंटल जे आहे आपल्याला एकरी कसंही उत्पादन मिळू शकतं. कमीत कमी सहा ते सात क्विंटल तर शंभर टक्के उत्पादन आपल्याला मिळू शकतं. तेच सोयाबीनमध्ये जर गेला तर सरासरी आठ ते दहा क्विंटल मिळतं, यामध्ये सहा सात क्विंटल घेणारे सुद्धा शेतकरी आहेत. म्हणजे सरासरी उत्पादन सेम आहे, थोडाफार क्विंटल दोन क्विंटलचा फरक आहे, यात काही विषय नाही, परंतु याच्यामध्ये सोयाबीनमध्ये दिवस जास्त लागतात, ते लवकर येतं. पुढचा विषय की खर्च किती येतो, मूग उडदाला खर्च किती येतो आणि सोयाबीनला खर्च किती येतो. सोयाबीनमध्ये जर खर्च मूग उडदामध्ये जर खर्चाचा विचार केला तर अठरा हजार रुपयामध्ये तुमचं खत, पेरणी, बियाणं सगळ्या गोष्टी, लागवड, निंदणी असेल या सगळ्या गोष्टी अठरा हजारामध्ये सरासरी एक एकरचा खर्च हा होतो. हाच विचार जर आपण सोयाबीनमध्ये केला तर सोयाबीनमध्ये खर्च हा थोडासा वाढतो, एकोणीस वीस हजारापर्यंत सरासरी खर्च जातो, कारण फवारण्या यामध्ये थोड्याशा आपल्याला एक्स्ट्रा लागतात, खताचे डोसेस सुद्धा एखाद जास्त दिवस असल्यामुळे एक्स्ट्रा लागतात मित्रांनो. त्यामुळे सोयाबीनचा जो खर्च आहे तो खर्च थोडासा वाढतो. आपण एक एक कंपॅरिझनली घेतोय का आपण पिकाची हे करू शकतो. मित्रांनो, बरेच मित्र लाईव्ह आहेत, लाईक करा सर्वांनी, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. जेवढे शेतकरी मित्र आहे त्यांना व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शंभर टक्के करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, कारण मित्र ज्या मित्रांनो जास्तीत जास्त जाईल. तर हा झाला उत्पादनाचा खर्चाचा भाग झाला. आता भाव, आपण भावाकडे पण, कारण भाव जो मिळेल मित्रांनो त्यानुसारच आपलं उत्पादन ठरतं की आपल्याला उत्पादन हे किती मिळू शकतो. आपण जर मूग उडदामध्ये जर गेलो तर मूग उडदाचे मागच्या वर्षीचे भाव जास्त होते नक्की, पण सरासरी सात ते आठ हजार रुपये मूग उडदाला भाव मिळतात. मूग उडदाला जर सरासरी सात ते आठ हजार रुपये जर भाव मिळाले आणि उत्पादन जर मित्रांनो तुम्हाला आठ क्विंटल पर्यंत जरी आलं आणि सात हजार रुपये भाव जरी मिळाला मित्रांनो, तरी सरासरी छप्पन्न हजाराचं आपल्याला खर्च पकडून उत्पादन येतं. आणि खर्च अठरा हजार रुपये जर पकडला, छप्पन्न हजारामधून अठरा हजार रुपये जर मायनस केले तर आपल्याला सरासरी अडोतीस हजार रुपये एकरी जे आहे उत्पादन फक्त सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये मूग उडदापासून मिळू शकतात. मूग उडदापासून आपल्याला सर्व खर्च जाऊन अडोतीस हजार रुपयापर्यंत म्हणजे पस्तीस ते अडोतीस हजार रुपयापर्यंत सरासरी उत्पादन हे तुम्हाला मिळू शकतं मूग उडदामध्ये एकरी, आणि तेही सत्तर ते पंच्याहत्तर. हेच आपण सोयाबीनमध्ये जर गेलो मित्रांनो तर सोयाबीनमध्ये सरासरी जर उत्पादन आपण बघितलं तर उत्पादन आपल्याला किती येतं, आठ ते दहा क्विंटल पर्यंत उत्पादन येतं. आणि सरासरी भाव आता मागच्या वर्षीचे बघितले साडेचार हजाराच्या वर गेले नाही, चार ते पाच हजार साडेपाच हजारापर्यंत जातात. आपण सरासरी भाव पकडू की पाच हजारापर्यंत भाव मिळू शकतात किंवा साडेचार हजारापर्यंत भाव हे सोयाबीनला मिळू शकतात, हे बघू. आणि उत्पादन जर दहा क्विंटल जरी मिळालं, आपण हायली हाय बघतो की दहा क्विंटल उत्पादन मिळालं, साडेचार हजाराचे भाव मिळाले तर पंचेचाळीस हजाराचं उत्पादन हे सोयाबीन मधून निघतं आणि तुम्हाला वीस हजार रुपये खर्च येतो. पंचेचाळीस हजार मायनस जर वीस हजार केले तर आपल्याला पंचवीस हजार रुपये पूर्ण खर्च जाऊन एकशे साधारण एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये आपलं उत्पादन निघालेलं असतं मित्रांनो. सगळा खर्च जाऊन पंचवीस हजार रुपये आपल्याला एकशे वीस ते एकशे म्हणजे चार महिन्यामध्ये आपल्याला जे आहे पंचवीस हजाराचं सर्व खर्च जाऊन उत्पादन भेटतं. तेच मूग उडदाचा विचार केला तर जवळजवळ पस्तीस ते अडोतीस हजार रुपयापर्यंत फक्त सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये म्हणजे अडीच महिन्यामध्ये आपल्याला सरासरी उत्पादन हे भेटत असतं मित्रांनो. आणि ते गॅरंटेड हे दोन्हीचंही जे आहे तुम्हाला सरासरी जे दरवर्षीचं उत्पादन आहे तेच सांगतोय. अजून एक पीक आहे मित्रांनो, तूर. तूर दोन्हीही पिकामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून घेऊ शकता. तुरीचे भाव आजचे काय चालू आहे बारा तेरा हजार माहिती आहे, पण सरासरी तुरीमध्ये सात ते आठ हजार रुपये तुम्हाला भाव मिळू शकतात. तुरीमध्ये जर चांगलं उत्पादन काढलं तर आठ ते दहा क्विंटल पर्यंत मिळतात, त्यापेक्षाही जास्त मिळू शकतात. परंतु आपण हायली हा न बोलता सरासरी बघतोय, आठ ते दहा क्विंटल सरासरी भेटेल. आणि त्यामधून जर तुमचं साधारण आठ हजार रुपये जरी भाव मिळाले, आठ आपल्याला आठ आठ हजार रुपये भाव मिळाला आणि आठ क्विंटल उत्पादन मिळालं तर आठी आठी चौसष्ट हजार रुपये आपल्याला तिथं उत्पादन होतंय, छप्पन हजार रुपये हे उत्पादन होतंय मूग उडदाचं. म्हणजे दोन्हीमध्ये सुद्धा आपण एक चांगला प्रॉफिट मिळवू शकतो मित्रांनो. आणि तूरला दीडशे ते एकशे साठ दिवस लागतात. म्हणजे तुमचं जे मूग उडीद निघाल्यानंतर साधारण तुम्हाला सत्तर ऐंशी दिवस सांभाळावं लागतं, त्यानंतर उत्पादन तुमचं गॅरंटेड तुरीचं निघतं. म्हणजे हे जर कॉम्बिनेशन शेतकरी मित्रांनो तुम्ही घेतलं तर शंभर टक्के गॅरंटेड तुम्हाला शेती ही परवडू शकते, तुमचा खर्च सुद्धा स्टेबल होऊ शकतो. या पिकांना खर्च जो आहे तो सरासरीपेक्षा कमी लागतो, थोडा तुरळक चांगल्यापैकी लागतो व्यवस्थित जर तुम्ही केलं तर. त्यानंतर आपण जर विचार केला कॉटनचा, तर कॉटन सरासरी जे सर्व शेतकरी आहेत ते यावर्षी थोडंसं कमी करण्याच्या मोडमध्ये यामुळेच आहे की गॅरंटेड एक तर उत्पादन भेटत नाहीये, उत्पादन सरासरी पाच सहा क्विंटलवर आलंय. भाव सुद्धा प्रत्येक कापसा कापूस उत्पादक शेतकऱ्याची मागणी की दहा हजार रुपयापर्यंत तरी भाव द्या, कारण शे जर कापसाचा शे शेतीचा पूर्ण विचार केला तर पस्तीस चाळीस हजारापर्यंत सगळा खर्च जातो, कारण पिकिंगसाठी वेचणीसाठी जो खर्च आहे तो फार मोठा लागतो. वेचणीला आज जवळजवळ पाच ते सहा रुपये प्रति प्रति किलोचे पेक्षा जास्त जे आहे दर लागतात, म्हणजे तोच खर्च तिथं वाढला. तर पाच क्विंटल जरी उत्पादन तुमचं भेटत असेल मित्रांनो तरी तुम्हाला तीन ते चार हजार रुपये वेचणीसाठीच द्यावं लागतात. म्हणजे तुमचा दहा टक्के खर्च हा तिथं झाला आणि तुमचा इतर जो खर्च आहे, खत फर्टिलायझर तीन डोसेस आहेत, बियाणं आहे, त्यानंतर फवारणी आहेत, हा सगळा खर्चाचा विचार केला तीस पस्तीस हजार रुपयापर्यंत तुमचा कापसामध्ये खर्च जातो. उत्पादनही कमी मिळतं आणि भावही कमी मिळतो. त्यामुळे कापूस त्यामुळे कापसाला पर्याय आपण तूर सुद्धा लागवड करू शकतो किंवा तुम्ही मूग उडदाची सुद्धा लागवड करून त्याच्यानंतर आपण कांदा, जर पाण्याची व्यवस्था चांगली असेल तर कांदा लावू शकतो. कांदा जर नसेल तर इतर पिकं आपण रब्बीमध्ये बटाटा आहे, बटाटा लवकर घेऊ शकतो, बटाट्याची लागवड करू शकतो किंवा इतर जेही पिके ऑप्शनमध्ये आहे, भाजीपाला घेऊ शकतात तर भाजीपाला घेऊ शकता किंवा त्यावेळेस अर्लीमध्ये तुम्ही टरबूज लागवड जर केली तर टरबूजला भाव चांगले मिळू शकतात. किंवा मित्रांनो बटाटा तर तुम्हाला सांगितलायच आहे. गहू जर लवकर पेरला, जर तुमचा ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत जर गेला ऑक्टोबरपर्यंत तर ऑक्टोबरमध्ये गहू सारखं पीक घेऊ शकता. गव्हाला खूप चांगले दर मिळत आहे आणि अर्ली गव्हाला उत्पादन सुद्धा चांगलं मिळू शकतं रब्बीमध्ये. तर मित्रांनो या पद्धतीने आपल्याला पिकाचं नियोजन करणं फार आवश्यक आहे. कोणत्या पिकाला खर्च किती येतो, आपल्याकडे क्षेत्र किती आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आपण कोणत्या पिकाची निवड करू शकतो, या विषय महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, कारण विषयात आज आपण कन्फ्यूज होतो, एकाच पिकाच्या मागे पळतो, ते पिका लागवड करतो, उद्या उत्पादन तर येतं परंतु भाव मिळत नाही, उत्पादन सुद्धा अपेक्षित मिळत नाही आणि आपल्याला झालेला खर्च सुद्धा आपला निघत नाही. त्यामुळे पिकं निवडताना पिकं आपल्याला खूप अपेक्षित आहे. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील, जेही शेतकरी लाईव्ह आहेत त्यांनी लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा विचारा मित्रांनो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण नक्की आताच्या लाईव्ह मध्ये देऊ, जेणेकरून तुमच्या ज्याही अडचणी आहेत त्या सुटतील. तर आपल्याला अगोदर एक प्रश्न होता, तो आपण एकदा बघूया. बियाणे खूप महाग झाले, मागच्या वर्षी बियाणे टाकले तर चालेल, शंभर पॅकेटपैकी सत्याऐंशी रिझल्ट आहे. ओके, जर सत्याऐंशी टक्के तुमचं जर्मिनेशन येत असेल आणि तुमचं घरचं बियाणं जर चांगलं असेल तर तुम्ही घरच्या बियाण्याचं, आता तुम्ही कोणत्या पिकाविषयी म्हणता ते पण टाका, सोयाबीन असेल किंवा इतर कोणतं पीक आहे, कारण जे हायब्रिडमध्ये आहेत ते चालत नाही, परंतु सोयाबीन सारखं पीक तुम्ही घरचं बियाणं लागवड करू शकता आणि सत्याऐंशी टक्के जर त्याचं जर्मिनेशन आहे तर घरचं बियाणं मित्रांनो तुम्ही वापरू शकता, शंभर टक्के वापरू शकता, कुठलीही अडचण नाहीये. इतर शेतकऱ्यांचा जर काही प्रश्न असेल तर शेतकरी मित्रांनो प्रश्न नक्की विचारा आणि तुमची काही अडचण नसेल तर तसंच सांगावं, आपण ही आज्ञा घेऊ तुमच्या सगळ्यांची. आणि असंच परत आपण लाईव्ह वेगवेगळ्या पिकावर घेत जाऊ. याच्यामध्ये तुम्ही प्रश्न जो आहे तो सुद्धा टाकू शकता. घेवडा लागवड केला उद्या काळे पावटे, घेवडा लागवड, ओके, घेवड्याला खूप चांगले दर मिळत आहे मित्रांनो. जो वाल, जो घेवडा म्हणतोय आपण, घेवड्याला वीस ते पंचवीस रुपये सरासरी दर असतात. हाय हाय ज्यावेळेस दर असतात मित्रांनो, शेतकऱ्यांनी दोन ते अडीच लाख रुपये एकरी सुद्धा घेवड्यामधून काढलेले आहेत. त्यामुळे घेवडा सुद्धा एक ऑप्शन मध्ये खूप चांगलं पीक आहे. आता आपल्याला वेगळ्या पिकांकडं आज बाजारपेठेची मागणी काय हे बघूनच आपल्याला पिकाकडे जाणं खूप आवश्यक आहे. परंतु बरेच पिकं यामुळे बरेच पिकांकडे शेतकरी यामुळे वळत नाही की त्यांच्याकडे एक तर पाण्याची व्यवस्था नसते किंवा त्यांच्याकडे मजुरांची व्यवस्था नसते, त्यामुळे शेतकरी वळत नाही आणि शेती मोठ्या प्रमाणात जर असेल तरी सुद्धा वळता येत नाही. या दोन्ही तिन्ही अडचणी. परंतु ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे, घरचे काम करणारे आहेत आणि पाण्याची व्यवस्था आहे, तर मित्रांनो अशा पिकाकडे आपण जाऊ शकतो की ज्याला खूप चांगले सरासरी दर मिळतात आणि ज्या पिकांना मागणी, जसं कारला आहे, दोडका आहे, त्याच्यानंतर गिलका आहे, भोपळा आहे, भाजीपाला पिकांना तर वर्षभर मागणी असते. आज टोमॅटोचे रेट खूप चांगले वाढले, सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपयापर्यंत टोमॅटोचे दर गेले. आता म्हणजे हा जो महिना आहे मित्रांनो जून आणि जुलै, यामध्ये मिरचीचे दर खूप चांगले असतात. त्यानंतर तुमचे टोमॅटोचे दर खूप चांगले असतात. म्हणजे भाजीपाल्याचे जेवढेही दर आहे पंधरा जुलैपर्यंत खूप चांगले असतात, कारण लागवडी ज्या आहेत आता पावसाळ्यामुळे जमिनी सगळ्या खाली असतात, उगत तुरळक जमिनी ज्या आहेत पिकांना गुंतलेल्या असतात आणि त्यामधूनच उत्पादन निघत असतं. त्यामुळे या या महिन्यामध्ये शंभर टक्के जे दर आहेत ते चांगले मिळतात. त्यामुळे जे नियोजन करायचं आपल्याला या महिन्यात वाईज करायचं असतं. त्यामुळे मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा विचारा मित्रांनो. एक प्रश्न, तुरीला बाजार राहतील का, सोयाबीन मध्ये टोकन पद्धत कर? नक्की पुढच्या वर्षी, या वर्षी सरासरी आपण जर दर बघितला तर अकरा बारा तेरा हजारापर्यंत हायेस्ट दर आहे. बरेच शेतकरी म्हणतात की एक वर्ष मिळाला तर पुढच्या वर्षी मिळणार, तसं नाहीये. जर आपण पूर्ण भारताच्या मार्केटचा विचार केला तर आज जनता किती सगळ्यांना माहिती आहे, किती मोठ्या प्रमाणात अन्नधान्याचा पुरवठा लागतो हे आपल्याला माहिती आहे. तूर सरासरी सात ते आठ हजार रुपयापेक्षा खाली जाऊ शकत नाही. सात ते आठ सात हजार रुपये आज गव्हर्नमेंटने जाहीर केलंय, त्यामुळे सात हजाराच्या खाली तर दर येणार नाही. सात ते आठ हजार रुपये तूरला सरासरी दर राहण्याची शक्यता पूर्णपणे शंभर टक्के. आणि जर चांगल्यापैकी राहिलं मित्रांनो तर दहा हजार प्लस दर शंभर टक्के मिळतील. त्यामुळे तूर हे पीक तुम्ही नक्की निवड करू शकता, यात कुठलीही शंका नाहीये मित्रांनो. त्यामुळे तुरीतला वाण जर म्हणाल तर तूर एक शुभ्रा वाण येतो पांढऱ्यामध्ये, ज्याविषयी मी माहिती देत असतो, तो निवड करा. जर तुम्ही मूग उडीद करणार असाल तर मुगामध्ये आपल्याकडे सिंधू हा वाण खूप चांगला आहे नोवेल सीडचा, तो मागा, तो पेरा, उत्पादन खूप चांगलं येतं. त्यावरती लागला तर मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा देतो. सिंधूची निवड करा मित्रांनो, त्याचा खूप चांगलं उत्पादन मिळतं, रोगराई कमी प्रमाणात येते. उडीद म्हणा म्हणाल तर कमल उडीद जो येतो आपला नोवेल सीडचा, त्याची पेरणी करू शकता, तो सुद्धा खूप चांगला वाण आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून शेतकरी दरवर्षी पेरतात, त्यांचे फोन मला कंटिन्यू येतात, उत्पादन खूप चांगलं येतं मित्रांनो. आपण असंच बियाणं शेतकऱ्यांना रेकमेंड करत असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तूरमध्ये शुभ्रा, उडदामध्ये तुम्ही सिंधू आणि मुगामध्ये सिंधू आणि उडदामध्ये कमल या वाणाची निवड शंभर टक्के करू शकता. तुमच्या भागामध्ये, तुम्ही ज्याही भागातून असाल त्या भागामध्ये शंभर टक्के तुम्हाला बियाणं उपलब्ध होऊन जाईल. नक्की एक वेळेस तुम्ही घ्या, पेरणी करा, मलाच तुम्ही स्वतःहून फोन कराल हे सांगतो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत आता आम्ही डायरेक्टली तर जाणं शक्य होत नाही, परंतु यामार्फत आपण बरेच जण संपर्कात आहोत. त्यामुळे तुमच्या कुठल्या अडचणी असतील तर मला कमेंटद्वारे तुम्ही प्रश्न विचारू शकता किंवा तुमचा नंबर पाठवा, आपण पर्सनली फोनवरही बोलू शकतो. तुमचा नंबर शेअर केला तर नक्की आपण फोन करू. फोनवर तुमच्या काही अडचणी असतील तर त्यासुद्धा आपण शेअर सोडवू शकतो. आता सुद्धा कमेंट केली तर तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचे सुद्धा उत्तर आपण लाईव्हमध्ये देऊ शकतो मित्रांनो. जे जे प्रश्न विचारताय ते आपण घेतोय.
तर हा प्रश्न होता वीरेंद्र वरपे यांचा तुरीविषयीचा जो होता. तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता मित्रांनो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि आतापर्यंत आपल्या Agro India Guru या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपला जो जवळजवळ आता दोन लाख साठ हजार शेतकऱ्यांचा परिवार होतोय, दोन लाख साठ हजार आपले सबस्क्रायबर आहेत, शेतकरी आहेत, त्यांचा एक विश्वास आपल्या चॅनलवरती आहे मित्रांनो. तर तो विश्वास असाच राहू द्या. तुमचे नक्की काही प्रश्न ज्या ज्या वेळेस राहतील ते आपण सोडवत जाऊ. तुमच्या अडचणी, तुमच्या फवारण्या, तुमचे खत जेही राहतील त्याचं शेड्यूल आपण वेळोवेळी देत जाऊ, जेणेकरून ते प्रश्न सुटतील. तर नमस्कार सगळ्यांचे आणि खूप खूप आभार तुम्ही जे लाईव्ह असतात त्यासाठी. आणि असंच चांगल्या पद्धतीने शेती करा, शेती परवडेल या पद्धतीने आपण सुद्धा नियोजन दरवर्षी करत जाऊ मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद, आभार.